जो परमेश्वराच्या नामाचं चिंतन स्मरण करतो आहे तो येथीचा जीव आहे. या व्यतिरिक्त जो जीव परमेश्वराच्या नामाचं स्मरणच करत नाही, उपदेश घेतला परंतु स्मरणच नाही, प्रवचन नाही, देवपूजा नाही व्यवस्थित, काहीच नाही विधी, फक्त आहे उपदेश घेतलाय आणि त्याला नाव पण काय आहे, कान फुकले का, तेव्हा हो कान फुकले मी, बस हे नाव आहे त्याला. उपदेश हा सुद्धा शब्द नाही, नाम मंत्र हा सुद्धा शब्द नाही आहे. म्हणजे इतका अशास्त्रीय शब्द आपण त्या कार्यासाठी वापरत असतो. अर्थातच या ठिकाणी अशा प्रकारे म्हणजे जे कर्मराठीचे आहेत, जे दैवराठीचा कुठलाच विधी करत नाहीत, ते सगळेच्या सगळे कोण आहेत, अन्य आहेत. आणि त्यांच्याप्रती जर का तुम्ही सांगितलं म्हणजे तर त्याच्यामुळे अन्यकथन होऊ शकतं. आता इथे सांगितलं की कर्मराठीचा व्यक्ती जो आहे अन्य आहे, उपदेशी नाही आहे, तो अन्य आहे समजलं. मग कर्मराठी व्यतिरिक्त म्हणजे येथीचा तर अन्य नाही ना, येथीचा तो आपलाच ना. इथे सांगतात मग येथीचा म्हणजे इथला सुद्धा व्यक्ती अन्य ठरू शकतो. असं नाही की ज्यांनी उपदेश नाही घेतला तोच अन्य आहे, ज्यांनी उपदेश घेतला तो सुद्धा अन्य असू शकतो बरं का. अन्य असतो म्हणजे कशा अर्थी अन्य आहे, कारण की तो धर्मरूप क्रिया कुठलीच करत नाही. त्यांना विचारलं गुरूंचं नाव काय, माहिती नाही. ते आमचे होते गुरु एक कोणतरी, ते अमके कुठे आहेत ते आता, आता काय माहिती कुठे आहेत हेही माहिती नसतं. म्हणजे काहीच माहिती नाही. नामस्मरण हा कधी कधी वेळ मिळाला की करतो आम्ही. तर वेळ मिळाल्यानंतर श्वास घेतो का आपण? असं असतं का मला वेळ मिळेल तेव्हा मी श्वास घेतो? श्वास वेळ मिळो ना मिळो, पण ते आपण घेतच असतो. मी चिंतन केलं की आपण जागे असतो तेव्हा श्वास घेतो, झोपतो तेव्हा श्वास घेतो, गाढ झोपतो तेव्हाही श्वास घेतो, बेशुद्ध पडलो तरी श्वास घेतो, कोमात गेलो तरी माणसाचा श्वास चालूच असतो, कधीच बंद नसतो तो. नामस्मरण सुद्धा असंच असलं पाहिजे, ते कधीच बंद नसलं पाहिजे. वेळ भेटला की मी स्मरण करतो म्हणजे याला कधीच हा वेळ काढतच नाही देवासाठी. तो कसा आहे, इथला दैवपैकीमध्ये नुसता प्रवेश झालाय, फक्त ॲडमिशन झालंय, पण शाळेत मात्र तो जात नाही. आता काय होईल, त्याची हजेरी लागेल का तिथे? काही दिवसांनी त्याचं नाव कमी करतात ना शाळेतनं. तुम्ही बँकेचे व्यवहार नाही केले तर ते खातं बंद करून टाकतात ते. तसं जर का तुम्ही देवाचं नावच नाही घेतलं, देवसुद्धा काय करतील, तुमचं नाव कमी करून टाकतील त्याच्यातनं, आपल्या यादीतनं तुम्हाला वजा करून टाकतील. म्हणून नुसता कर्मराठीचा उपदेश नाही घेतला तोच अन्य नाही, मग येथीचा म्हणजे येथीचा जीवसुद्धा अन्य ठरतो. कसा बरं? ना निचाड म्हणजे ज्याला परमेश्वराच्या कुठल्याच कार्याविषयी आवडच नाही आहे.